आज आम्ही राहुल गांधी यांनी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये जे प्रश्न विचारले त्याचे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं अजिबात उत्तरं दिले नाही उडवा उडवीचे उत्तरं दिले इलेक्शन कमिशन म्हणते का आपल्या आईची बहिणीची किंवा तुमच्या बहूची पत्नीची व्हिडिओ रेकॉर्डिंग देणं योग्य आहे का मग आमच्या आया बहिणीने विचारून यायनं व्हिडिओ कॅ तिथं कॅमेरे लावले होते का ह्या माझा पहिला प्रश्न आहे जर तुमच्यापाशी जर असे काही व्हिडिओ आहे तर मग ही परवानगी तुम्हाला कोण दिली हा इलेक्शन कमिशनने माझा पहिला प्रश्न आहे आमचं हे आंदोलन याच्यासाठी आहे का या देशात ई व्ही एम मशीन बॅन व्हायले पाहिजे आणि मतदानाच्या सर्व प्रक्रिया ग्रामपंचायतपासून तर लोकसभेपर्यंतच्या सर्व निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे त्याच्यानंतर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये साडेपाच वाजता नंतर जे शहात्तर लाख वोटिंग झालं त्याचे सी सी टी व्ही फुटेज मागतले सुप इलेक्शन कमिशन म्हणते का छत्तीसशे वर्ष लागत पाहिले आम्हाला छत्तीसशे लागो झालेले आहे का छत्तीस हजार लागो तुम्हाला का करायचं आहे आम्ही कसे डाटा सॉर्ट आऊट करायचा ते आम्ही पाहू आम्हाला यानं डा डाटा द्यायला पाहिजे त्याच्यानंतर दुसरा डाटा मागतला आहे का डिजिटल डाटा द्यायला पाहिजे ठीक आहे तोही आम्ही निवेदनात टाकला आहे का ज्या ज्या राजकीय पक्षांनी डिजिटली डाटा मागला आहे तो इलेक्शन कमिशननं द्यावा तुम्ही अनुराग कशी अनुराग ठाकूरले पत्रकार परिषद घेतली त्यांना सहा दिवसात सहा लोकसभा क्षेत्राचा डाटा जो आहे तो ॲनालिसिस करून दिला म्हणजे इलेक्शन कमिशन आणि बीजेपीची संगमत आहे इलेक्शन कमिशननं अनुराग ठाकूरले म्हणजेच बी जे पीले हा डाटा डिजिटली स्वरूपात गेला आहे जो डाटा राहुल गांधी यांना सहा महिने लागले ॲनालिसिस करायला फक्त एका मतदारसंघाचा आणि तुम्ही म्हणता हलफनामा लिहून द्या गा, राहुल गांधीला तर मले मनाचं हे आहे का तुम्ही मग अनुराग ठाकूरले हलफनामा काऊन नाही मागितला तो हलकनामा तुम्ही अनुराग म्हणजे न्याय सर्वासाठी सारखा असला पाहिजे ठीक आहे आणि तो हलकनामा तुम्ही अनुराग ठाकूरने सुद्धा मागा ठीक आहे न्याय व्यवस्था ही जे संवैधानिक संस्था इलेक्शन कमिशन हे बीजेपी विकल्या गे गेली आहे हे यावरून सिद्ध होते सगळे उत्तर इलेक्शन कमिशनने उडवा उडवीचे दिले आणि तुम्हाला सांगतो निवडणूक प्रक्रिया जे दुबार वोटिंग होते डमी वोटिंग होते हे काही असं म्हणजे देश जगात तंत्रज्ञानावर चंद्रावर चालला आणि हे सगळे डुप्लिकेट वोटिंग नाही शोधू शकत सरळ बायोमॅट्रिक आधारचं जसं घेतलं तसं इलेक्शन करताना बायोमॅट्रिक घ्या ना कोणता चोरता डबल येते तिथं मतदान करायला बायोमेट्रिक घेतल्यावर जसं तुम्ही आता आ, रेशन कार्डचं जसं तुम्ही केलं तर रेशन कार्डच्या तिथं तुमच्या घरच्या नातेवाईकापैकी पैकी एकजण कोणी पाहिजे तर तिथं प्रत्येकाचं बायोमॅट्रिकशी अटॅच करा ना डबल वोटिंगच होत ना नाही डुप्लिकेट साधं साधं लॉजिक आहे टेक्नॉलॉजी कुठं चालली आणि हे चोरं कुठं चालले म्हणून माझा सर्व प्रश्न आहे का बायोमेट्रिक आयडेंटिफिकेशन इलेक्शन कमिशनने ॲडॉप्ट करावं ठीक आहे आणि सगळ्यात पहिले ह्या बॅलेट पेपर जो आहे त्याच्यावर मतदान प्रक्रिया चालू करावी आणि राहुल गांधीनं जे जे प्रश्न विचारले त्याचे ऑथेंटिक उत्तरं इलेक्शन कमिशनने द्यावे त्याच्यासाठी हे आंदोलन होतं कारण लोकांचा जर विश्वास या निवडणूक प्रक्रियेवरून उडाला तर या देशातली लोकशाही गड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही हम पहिले गांधी लढे ते पहिले गोरोसे अब लढना पडाय साला चोरोसे अशी परिस्थिती या देशावर आली आहे म्हणून हे आंदोलन आम्ही आज इथं राबवलं आहे